भाऊ, गाडी दिली का?
हा, ही आजची डिलिव्हरी आहे आपली. गाडी दिलेली आहे. 2016चा मॉडेल आहे हे. आपण हे AshokLeylandDost आहे 4 बोल्टमध्ये.
कोणती गाडी आहे? अच्छा, कुठले कस्टमर?
कस्टमर इथेच आहे, आपल्या औरंगाबादचेच कस्टमर. हां, कस्टमर आहे लियाकत भाई.
काय नाव त्यांचं? लियाकत भाई. काय सांगता ते अनुभव काय कसा राहिला तुमच्या सोबत गाडी डील करून?
गाडी घेतली आम्ही, आम्हाला एकदम टायमावर गाडी भेटलेली आहे आणि गाडी जशी कंडिशन सांगितली होती तशी सेम कंडिशन निघाली आणि पेपराची वगैरे सुद्धा माहिती दिली होती त्यांनी, त्याच प्रकारे पेपर निघालेले आहे, काही अडचण नाही आली आम्हाला.
अच्छा. भाऊ, तुम्ही लोनवर घेतली गाडी?
हो, आम्ही लोनवर घेतलेली आहे गाडी.
किती दिवस लागले तुम्हाला लोनचे प्रोसेस कंप्लीट व्हायला?
लोनच्या प्रोसेस करायला आम्हाला जवळपास 4 दिवस लागलेले.
4 दिवस.
हो.
गाडी वगैरे एकदम जबरदस्त?
गाडी एकदम चांगली आहे आणि आज आम्ही गाडी घेऊन जात आहोत.
बरं, बिलाल भाऊचा कसा स्वभाव राहिला ह्या सगळ्या डिलिंगमध्ये?
नाही, एकदम चांगला स्वभाव होता त्यांचा, काही राग मानून घेत नाही, काही नाही. आपण किती वेळेस चकरा मारा गाडीच्या, किती चेक करा, काही विचार नाही.
अच्छा, कॉंग्रॅच्युलेशन भाऊ.
धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन भाई. बिलाल भाऊ, काय सांगता?
बोला ना. काय नाही बा, असे कस्टमर एकदम चांगले कस्टमर आहे आणि आपल्याकडे सगळे कस्टमर जे येतात त्यांना आपण अशीच सर्व्हिस देतो एकदम चांगल्या पद्धतीनं, काहीच टेन्शन नाही. हा, या इथं एकदा भेट द्या आणि आम्ही म्हणणार तुम्ही कमी पैशामध्ये आम्ही तुम्हाला मालक करून देणार.